झालं, आवरलं तुझं काम?
आवरलं की.
मग घालूया मुख्य विषयाला हार.
बोला की.
मग काय म्हणले आमचे सासू सासरे आणि लाडके मेहुणे सरकार?
अहो, लय तुमची आठवण काढली होती त्यांनी.
मग काय पैशाचा विषय काढले होतीस नव? काय म्हणलं सासरबुवा आमचं? देतो म्हणलं नव पन्नास हजार रुपये उसनं मला?
अहो पप्पा, म्हणलं जुळणी नाही होणार.
मला वाटलंच होतं, आयुष्यात कधी जावायला मदत केली नाही आणि आता तर काय नाचाच पाडा असणार.
अहो धनी, असं का म्हणतायसा? आपला उगाच सुखाचा संसार चाललाय वे.
कुणामुळं? त्यांच्यामुळं. वा ग वा, शेवटी आईबाच्या वळणावरच गेलीस की.
हे बघा, आईबाच्या वळणावर जायचं नाही.
मग काय तुझ्या आईबाच पाय धुवून पाणी पिऊ का मी?
तुमच्या तर अंगात पाणी कुठे कमी आहे? आईबाच्याच वळणावर गेलाय की.
तर तर तुझं आईबाप लय सोजवळ, स्वतः अंडी खाऊन दुसऱ्याच्या वाटीत कवच टाकणारी.
तुमच्या तर आईबापाचं काय, स्वतः मांस खायचं आणि दुसऱ्याच्या वाटीत हाडाचं तुकडं टाकायचं.
अगं, माझं आई बाप मांसाचं तुकडं खाऊन दुसऱ्याच्या वाटीत हाडकं टाकणारी असती तर तू अशी बिडकीवाणी फुगली नसतीस.
अहो पप्पा, तुम्ही आहे सवय, या की या. आई नाही आली?
हा, अरे देवा, सासरबुवा आलं वाटतं.
अहो, जरा माग हात लावून बघा की.
का का?
का नव, तुम्ही बसलेल्या चटईवर उठून आलासा, त्या जागेवरची चटई पिवळी हाडूळ झाल्या. का हो, काय माझं पप्पा आल्याला बघून चिरापलासा का काय चड्डीत आणि भिवून आत आलासा?